एक दोन कर्मचारी आज म्हणजे एकतीस पाच दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त होत आहे. त्यातले मोरे मामा आणि दिवेकर मामा, त्यांची आता एकाची तेहतीस वर्ष सर्व्हिस आणि एकाची छत्तीस वर्ष सर्व्हिस या जिल्हा परिषदमध्ये झाली. एवढी प्रदी प्रदीर्घ सेवा करून आज ते सेवानिवृत्त होत आहे. चांगल्या अभिमानाची गोष्ट आहे. तर या काय समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान कोकाटे मॅडमनी घ्यावं अशी मी त्यांना सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
अनुमोदन द्यावं.
हॅलो, हो, आलं ना फक्त.
अनुमोदन द्यायला काय अडचण आहे?
सदर सेवानिवृत्ती कार्यक्रमाचं अध्यक्षपद कोकाटे मॅडम यांनी स्वीकारावं अनुमोदन घेतो.
सगळ्यांच्या वतीनं दिल्या, सगळ्यांचा मान राखून अध्यक्षपद मी स्वीकारतो. पुढील कार्यक्रम
हा,
राव साहेबांनी सुरू करावा असा.
हा, धन्यवाद.
या
अरे का मोरे,
या या. मामा.
ये इकडे जागा आहे. मे दोन हजार चोवीस या दिवशी, पंचवीस सॉरी, या दिवशी जिल्हा परिषदमध्ये आपल्या कार्यालयातील दोन कर्मचारी सेवा वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत, तर त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम बांधकाम विभागाकडे जे काम करत होते त्या विभागाकडे विभागामार्फत करण्यात आलेला आहे. तर मिस्टर मोरे मोरेंना तर मी दोन हजार चार सॉरी दोन हजार वीसपासून पाहतो इथं.
हो ना.
एकदम प्रामाणिक, एकदम होतकरू आणि एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला रिस्पेक्टिव्ह रिस्पेक्ट करणारा माणूस असा आम्ही पाहतोय. आमच्याकडे पाय आमच्याकडे पंचायत समिती बांधकाममध्ये काही काम केलं नाही त्यांनी, पण साहेबांच्या पंचायत समितीकडे बी डी ओ साहेबाकडे असताना ज्यावेळी बांधकामचा कुणीही कर्मचारी जात होता त्यावेळी त्याला घरचं कोणतरी आलं, जसं की स्त्रियांना वाटतं की आपल्या माहेरचं कोणतरी आलंय, तसं त्यांना आपुलक होतं भरपूर.
दोघांच्या लावून देतो माईक.
त्याच्यामुळं त्यांचं पुढील आयुष्य हे प्रकृती समाधानकारक जावं एवढीच सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी प्रार्थना करतो. तसेच आमचे दिवेकर माम दिवेकर मामांनी इथं ह्याला सब डिव्हिजनला काही काम नाही जास्त केलं, ते मॅक्झिमम त्यांची सेवा जिल्हा परिषदमध्ये झाली आहे. तर नंतर आता या चार पाच महिन्यापासून ते इकडं आहेत, इथेही तत्पर सेवा देत आहेत, ते चांगल्या प्रकारे सेवा दिली त्यांनी. त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि शांततामय जावं. आता कामातून त्यांना सुटका मिळालेली आहे, जास्तीत जास्त वेळ शेतात आणि घरात द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दोघांना उभयतांना पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझ्या सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय त्यांचा जो सहकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि येथे उपस्थित सर्व ज्येष्ठ सर्व मित्रमंडळी आणि मान्यवर मंडळींनो, आज खऱ्या अर्थानं आमच्या संपूर्ण कुटुंबासाठी हा दिवस खरंच खूप आनंदाचा आहे आणि विशेषतः माझ्यासाठी विशेषतः माझ्यासाठी अत्यंत भावनिक आहे, कारण माझे वडील आज या सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. माझे वडील दिवे रामचंद्र दगडू दिवेकर मैल कामगार गेले छत्तीस वर्ष त्यांनी इथे अत्यंत यशस्वीरित्या सेवा पूर्ण केली. परंतु त्यांचं जे कार्य होते त्यामध्ये प्र-, त्या कार्यामध्ये जो प्रामाणिकपणा, त्यांची मेहनत, त्यांची जी चिकाटी, ती मी एक लहान मुलगी म्हणून ते लहानपणापासून मी ते त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं. कुठले कुठलेही संकट येऊ द्या, त्यांना ते धैर्याने सामोरे जात होते. आणि हे मी जवळून पाहत पाहत होते, कारण एकशे तीस किलोमीटरचा प्रवास करणारे फार कमी असतात आणि हे डोळ्यांनी पाहण्याचं नशीब माझं होतं. मी त्यांना खरं सांगते, तुम्ही जरी आज सेवानिवृत्त होत असलात तरी आम्ही चौघही भावंड तुमच्याकडून इतक्या साऱ्या गोष्टी शिकलो आहोत आणि त्यां-, त्यांचा जो आदर्श आहे, त्यांचा जो हा प्रेरणादायी प्रवास आहे, तो मी माझ्या आयुष्यात नक्कीच इथून पुढे तो आदर्श म्हणून मी माझा प्रवास करणार आहे. मी भाऊंना एकच सांगेन, भाऊ तुम्ही आज जरी सेवानिवृत्त होत असलात होत असतात तरीही retirement is not the end, retirement is not the end, it is the new beginning rather than it is new beginning. खऱ्या अर्थानं तुम्हाला उद्यापासून कुठल्याही वेळेचं बंधन नाही, कशाचंही बंधन नाही. तुमचा उद्यापासून पूर्ण वेळ हा तुमच्या चांगल्या आयुष्यासाठी आहे. म्हणजे उद्यापासून तुमची एक नवीन चांगली सुरुवात होणार आहे. भाऊ मी खऱ्या अर्थानं सांगते, तुमची मुलगी म्हणून तुम्हाला माझ्याकडून आणि आम्हा तिघी बहिणींकडून, तुमच्या मुलाकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं आयुष्य निरोगी, आनंदमय आणि चांगलं जावो. आणि तुमची एक त्यांची एक इच्छा आहे, त्यांची एक इच्छा आहे की आम्ही मुलींनी आणि मुलांनी कुणीतरी एखाद्या प्रशासकीय सेवेत जाऊन क्लास टू, क्लास वन ह्या पोस्टपर्यंत जाऊ. तर ती मी माझे तो चालू आहे माझा प्रवास, त्यामध्ये लवकरात लवकर माझं इथे पूर्ण हो ही हा शब्द मी त्यांना आजच्या दिवशी देते आणि माझे दोन शब्द संपवते. तुम्ही वेळात वेळ काढून हे दोन शब्द माझे ऐकले त्याबद्दल तुमचं धन्यवाद. नमस्कार, धन्यवाद.
तिकडून जायला पाहिजे होतं आपण.
हा.
हे हे पण त्यांचं नाही.
हा, घेऊन ते ओपन आणून घ्यायचं.
ते घ्या ते.
ठीक आहे.
पीठ व्यवस्थित हा.
यासाठी यांचं अभिनंदन केलं.
इकडे मध्ये ठेवा.
यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
हा.
शिक्षकांना.
चालेल.